Hello friends, मी ashwini prajwal तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे मी मराठमोळे उखाणे. सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चला तर मग मराठमोळ्या उखाण्याला मी सुरुवात करते. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, प्रज्वलरावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. संसाररूपी कादंबरीचे उघडले पहिले पान, संसाररूपी कादंबरीचे उघडले पहिले पान, प्रज्वलरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा ठेवून मान. कळीचं लाजणं फुलाला आवडलं, कळीचं लाजणं फुलाला आवडलं, प्रज्वलरावांनी मला साता जन्मासाठी निवडलं. आकाशी चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे, आकाशी चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे, प्रज्वलरावांचं नाव घेते लक्ष द्या सारे. पौर्णिमेच्या चंद्रानं उजळला आसमंत सारा, पौर्णिमेच्या चंद्रानं उजळला आसमंत सारा, प्रज्वलरावांच्या आयुष्यात दुःखाला नाही थारा. आबोलीच्या फुलाचा गंध काही कळेना, आबोलीच्या फुलाचा गंध काही कळेना, प्रज्वलरावांचं नाव घ्यायला उखाणा काही जुळेना. फुलाचा सुगंध पानालाही लागे, फुलाचा सुगंध पानालाही लागे, प्रज्वलरावांसोबत जन्मजन्मीचे जुळाले धागे. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे, प्रेमाचा करावा साठा, प्रज्वलरावांच्या सुखदुःखात आहे माझा अर्धा वाटा. शेवंतीचे फूल दिसायला ताजे, शेवंतीचे फूल दिसायला ताजे, प्रज्वलराव आहे माझ्या मनाचे राजे. शिवबासारखा असावा पुत्र, शिवबासारखा असावा पुत्र, जिजाऊसारखी असावी माता, प्रज्वलरावांचं नाव घेते आशीर्वाद द्या आता. साडी घालते फॅशनची पदर घेते साधा, साडी घालते फॅशनची पदर घेते साधा, प्रज्वलराव माझे कृष्ण मी त्यांची राधा. जाऊ माझी ब्युटिफुल ननंद माझी ग्रेट, जाऊ माझी ब्युटिफुल ननंद माझी ग्रेट, प्रज्वलरावांच्या आई म्हणतात तूच माझी फेवरेट. शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखले जाते पुणे, शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखले जाते पुणे, प्रज्वलराव असतात सोबत तेव्हा नसते कशाचे उणे. हृदयात असावे प्रेम प्रेमात असावा विश्वास, हृदयात असावे प्रेम प्रेमात असावा विश्वास, प्रज्वलरावांचे नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास. आईसारखी माया वडिलांसारखं लक्ष, आईसारखी माया वडिलांसारखं लक्ष, प्रज्वलराव माझ्या सुखासाठी नेहमीच असतात दक्ष. प्राजक्ताच्या फुलांचा दारी पडला सडा, प्राजक्ताच्या फुलांचा दारी पडला सडा, प्रज्वलरावांच्या नावाने भरला हिरवा चुडा. पुन्हा एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा मराठमोळी उखाणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Okay, bye.